उद्धव ठाकरे यांनी महापत्रकार परिषद घेतल्यामुळे भाजप आणि शिंदे गटाच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला शिवसेना पक्षाची घटना काय आहे हे समजले आहे राजकीय दबावामुळे निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोग अध्यक्ष यांनी नियम धाब्यावर बसवण्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला यावेळी वैभव नाईक नेमकं काय म्हणाले ते पाहूया खर तर आपण बघितलं शिवसेनेबरोबर लोक आहेत शिवसेना फोडून शिवसेनामध्ये फाटाफट होऊन सुद्धा शिवसेनेवर लोक आलेले आहेत आणि खालच्या महापत्रकार परिषदेनंतर भाजप आणि शिंदे गटाच्या पायाखालची वाळू दिवसेंदिवस घसरत चालली आहे कारण महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या लोकांना कळले की शिवसेनेची घटना काय आहे शिवसेनेचे जे फूट पडले शिवसेनेमध्ये ते आमदार अपत्र ठरू शकतात परंतु राजकीय दबावामुळे राज्य निवडणूक आयोग देत केंद्रीय निवडणूक असू देत किंवा अध्यक्ष असून देत या सगळ्यांनी कायद्या धाबावर बसून या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आणि त्याविरोधात आता जनतेमध्ये रोष निर्माण झाला आहे आणि त्यामुळे तो रोष कुठेतरी दुसरीकडे वळवण्यासाठी त्यामध्ये कुठेतरी त्या रोषाला आपण काणीभूत नाही तर दुसरीकडे त्या लोकांचं लक्ष वळवण्यासाठी काल आमचे युवासेनेचे सचिव सुरज चव्हाण यांना अटक करण्याचा अटक झाली आज आपले राजन साळवी तर त्यांच्या रेसिपी जे गेल्यावर वर्षभर कारवाई चौकशी सुरू आहे आणि ह्याच्यावर याकालीन धाड या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न झाला उद्या आमच्यावर हा प्रसंग येईल परंतु सगळेच लोक काही भीती नसतात सगळेच लोक काही आमुषाला बळी पडणार नसतात किंवा सगळेच लोक आपली धोरणं ध्येय धोरणं सोडून ज्या माणसाने आपलं मोठं केलं त्या माणसाच्या पाठीशी न राहणारी नसतात आम्ही ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे शिवसेने गावं ते ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहू अनेक अडचणींना आम्ही आधी ह्या सामना दिल्या आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सामना देऊ आणि निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्र बघतो ही लढाई आता महाराष्ट्राची उद्धव ठाकरेंची नाही आमची नाही किंवा शिवसेनेची नाही ही लढाई आता महाराष्ट्र विरुद्ध गुजरात गुजरातच्या व्यापाऱ्यांची आहे आणि त्यामुळे या लढाईत आम्ही निश्चित जिंकू